नमस्कार मित्रांनो, प्रथम जय शिवराय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त माननीय श्री आमदार रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून शिवप्रेमी व रोहितदादा पवार मित्रमंडळ यांनी महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत पर्व तिसरे उद्या वार मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 3,33,000पासून आणि महत्त्वाचं म्हणजे सेमीफायनलला सुद्धा दुसऱ्या क्रमांकावर राहणाऱ्या गाड्यांना सुद्धा 51,000पासून बक्षिसं आहेत. प्रवेश फी फक्त 500 रुपये. ठिकाण आहे लकी हॉटेल शेजारी, कर्जत, अहमदनगर. लाईव्ह प्रक्षेपण STC live व शर्यत अड्डावर होणार आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. Ranjit निंबाळकर सर व विठ्ठल नाना बुतकर यांचा चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? मी थंबनेलमध्ये चार नावं सांगितली आहेत. एक म्हणजे घरनिकीचा राजा, दुसरं बकासूर, तिसरं पिस्टन आणि कॉकटेल. तर नक्की पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे सुंदर उर्फ कॉकटेलसोबत. मित्रांनो, उद्या होणाऱ्या कर्जत जामखेड मैदानात सर्जा आणि कॉकटेल ही जोडी 100% पळणार आहे. मागच्यात कासेगाव मैदानात कॉकटेलसुद्धा तुफान वेगाने पळत होता, त्यामुळे सर्जा कॉकटेलच्या गाडीला सुद्धा स्पीड असणार आहे. मित्रांनो, ह्या 3,33,000च्या मैदानात ही कॉकटेल आणि सर्जाची गाडीसुद्धा गुलालात राहू शकते. मित्रांनो, जर ही माझी व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.